काही दिवसांपासून सचिन एकाकी पडून अस्वस्थ झाला होता. त्याचे जवळचे मित्रही त्याच्याशी अंतर ठेवून वागू लागले होते. कालच त्याचे व त्याच्या पत्नीचे क्षुल्लक कारणावरून भांडण झाले होते. ती भांडण करून माहेरी निघून गेली होती. त्यामुळे तर तो आणखीनच एकाकी पडला होता. तसा तो खूप सज्जन व लोकांना संकटसमयी मदत करणारा, प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखात सहभागी होणारा खूप प्रेमळ व्यक्ती होता. इतरांना दुःख झालं तर तो हळहळ व्यक्त करायचा. पण त्याच्या रागामुळे त्याने केलेले प्रेम, त्याने इतरांना केलेली मदत निष्फळ व्हायची. काल त्याच्या पत्नीने त्याचा आवडता शर्ट प्रेस करून न ठेवल्याने तो आपल्या पत्नीला खूप बोलला होता. खूप दिवसांपासून ती त्याचे शांतपणे ऐकून घेत होती. पण काल तिच्याही संयमाचा बांध फुटला व तिने त्याच्या उलट उत्तर द्यायला सुरुवात केली. आपली पत्नी आपल्याला उलट बोलते यामुळे त्याचा पुरुषी स्वाभिमान दुखावला गेला. त्यामुळे त्याचा राग अनावर झाला. रागाच्या भरात त्याने LED उचलून फरशीवर जोरात आपटला. क्षणार्धात त्या LEDचा चुरा झाला. तो LED तिच्या वडिलांनी लग्नामध्ये दिला होता. त्यामुळे आता तिलाही राग अनावर झाला. ती रागाच्या भरात म्हणाली, माझ्या वडिलांनी दिलेला LED तुम्ही का फोडला? आता तुमचा राग सहन करणं माझ्या सहनशीलतेच्या पलीकडे गेलं आहे. मी जर इथेच राहिले तर नक्कीच माझ्या जीवाचे काहीतरी बरे वाईट करून घेईन. त्यामुळे मी आता या घरात एक क्षणही थांबणार नाही. सचिनचा राग आणखी गेला नव्हता. तो रागातच बोलला, जा, मला तुझी गरज नाही. तिलाही खूप राग आला. ती म्हणाली, मला एकटीलाच संसाराची गरज नाही. संसार दोघांचा असतो. पण तुम्हालाच त्याची गरज नाही. आता तुम्ही बोलावले तर मी परत येणार नाही. सचिन पुन्हा चिडला. तो रागातच बोलला, तू गेल्यावर तेवढाच एकटा आनंदात राहीन मी. लवकर जा निघून. आता त्याला उलट बोललं तर भांडण आणखी वाढेल असा विचार करून तिने आपली बॅग भरली व ती आपल्या माहेरी निघून गेली. ती गेल्यावर थोड्या वेळाने सचिनचा राग शांत झाला. त्यावेळी त्याला त्याच्या कृत्याचा पश्चाताप झाला. खरं तर शर्ट प्रेस न केल्यामुळे तो तिच्यावर चिडलाच नव्हता. ऑफिसमधल्या कामाचा त्याच्यावर ताण आला होता व त्या ताणामुळे त्याला चिडचिड होऊ लागली होती. त्याचा राग त्याने आपल्या पत्नीवर काढला होता. काही दिवसांपासून असेच होत होते. मित्रांसोबत भांडण झाले, ऑफिसमध्ये काम वाढले, पैशाचं टेन्शन आले अशा इतर कारणांमुळे आलेल्या ताणाचा राग तो क्षुल्लक कारणावरून आपल्या पत्नीवर काढत होता. ती सहनशील होती. तिचं त्याच्यावर खूप प्रेम होतं. ती त्याला वेळोवेळी समजून घेत होती. पण तीही एक माणूसच होती म्हणूनच आज तिच्याही सहनशीलतेचा बांध फुटला होता. आजपर्यंत तिने सहन केलेल्या सर्व गोष्टी त्याला बोलून आपले मन मोकळे केले होते. पण ती आपल्याला उलट बोलली या गैरसमजातून त्याने तिला गरज नसल्याची भाषा बोलून परके केले होते. ती माहेरी जाऊन आता 2 दिवस झाले होते. तो बाहेर हॉटेलमध्ये जेवण करू लागला. त्याचे कपडे त्यालाच धुवावे लागू लागले. बाहेरच्या जेवणाने त्याचे आरोग्य ढासळले. घरातील सर्व वस्तू अस्ताव्यस्त पडल्याने घराला उकिरड्याचे स्वरूप आले. आता त्याला क्षणाक्षणाला तिची आठवण येऊ लागली.
ती जवळ नसल्यामुळे तिची किंमत कळू लागली. ती गेल्यापासून त्याला जास्तच एकाकी व अस्वस्थ वाटू लागले. तो बराच वेळ एकट्यातच रडला. काही वेळाने त्याला त्याच्या प्रभास नावाच्या मित्राची आठवण आली. तो मित्र सध्या पुण्याला होता. समाजात व मित्रपरिवारात प्रभासला खूप मान भेटायचा. सर्व मित्रपरिवार त्याला आदर्श मानायचा. या संकटातून प्रभासचा आपल्याला वाट दाखवेल असा सचिनला पक्का विश्वास होता. त्याने त्याची भेट घ्यायचे ठरवले. प्रभासचा वेळ घेऊन तो त्याला भेटायला पुण्याला गेला. सचिनने त्याला सर्व हकीकत सांगितली. प्रभासने त्याचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. प्रभासने त्याला बोलायला सुरुवात केली. हे बघ, तू माझा लहानपणापासूनचा मित्र आहेस. त्यामुळे मी तुला सुरुवातीपासून खूप चांगलं ओळखतो. तू खूप चांगला आहेस. इतरांबद्दल तुझ्या मनामध्ये प्रेम आहे. तू स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करतो. सर्व मित्रांचा, पाहुण्यांचा कार्यक्रमामध्ये पुढे होऊन झटतोस. कुणालाही अडचण आली तर तू अर्ध्या रात्रीसुद्धा हजर असतोस. तरी तुझ्यासोबत असं का घडते? सचिन म्हणाला, हो ना, मी पण तोच विचार करतोय. मी स्वतःचं नुकसान झालं तरी पर्वा न करता इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो. मग असं का घडतं? त्याचं कारण तुझा राग आहे. प्रभास शांतपणे पण तितक्याच स्पष्टपणे म्हणाला. सचिन शांतपणे त्याचे बोलणे ऐकू लागला. प्रभास पुढे म्हणाला, तू सर्वांसाठी एवढं करतोस, पण तुझा राग त्यावर पाणी फिरवतो. मग तू कोणासाठी काय केलंस हे सर्वजण विसरून जातात. फक्त तू रागीट आहेस इतकंच लक्षात ठेवतात. सचिनला त्याचं म्हणणं पटलं. सचिन म्हणाला, मग राग घालवण्यासाठी काय करू? त्यावर काय उपाय आहे? प्रभास शांतपणे म्हणाला, रागावर इतक्या सहजासहजी नियंत्रण मिळवता येत नाही. रागामुळे माझे खूप नुकसान झाले आहे. मला काहीतरी उपाय सांग. मी त्यावर नक्कीच नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करेन. सचिन काकुळतीला येऊन म्हणाला, पहिल्यांदा तुला राग कशाचा आला आहे याचं कारण शोध. बराच वेळ आपल्याला कशाचा राग आला आहे हेच कळत नाही व आपण चिडचिड करत राहतो. ते कारण संपल्यावर खरंच हे कारण आपल्या जवळच्या माणसांवर राग व्यक्त करून त्यांचं मन दुखण्याइतके मोठे आहे का, याचा विचार कर. बऱ्याच वेळा ते कारणही खूप क्षुल्लक असते. जर कारण मोठे असले तरी त्यावर शांतपणे विचार करून उपाययोजना करण्याचा प्रयत्न कर. कारण समस्या कितीही मोठी असली तरी त्यावर काहीतरी उपाय असतोच. आपल्याला खरं तर आपल्या मनासारखे कोणी वागले नाही, आपला अपेक्षाभंग झाला, तसेच एखाद्या कामाचा किंवा पैशांचा ताण आला तर आपल्याला त्या तणावातून चिडचिड होते व राग येतो. त्या रागाला खतपाणी मिळत राहिले तर राग अनावर होऊन आपल्या तोंडून अपशब्द निघतात, वस्तूंची तोडफोड होते, आपला आपल्यावर ताबा राहत नाही. परिणामी त्याचा आपल्या व समोरच्या व्यक्तीच्या आरोग्यावरही दुष्परिणाम होतो. घरातील वातावरण दूषित होते. आपल्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. मग आपण इतरांसाठी कितीही कस्ता खाल्ल्या तरी त्याची किंमत शून्य होते. त्यामुळे रागावर नियंत्रण करणे खूप महत्त्वाचं आहे. प्रभासच्या बोलण्यातले शब्द न शब्द त्याला अमृतासारखा वाटत होता.
त्याच्या बोलण्यातून रागामुळे होणाऱ्या दुष्परिणामांची जाणीव त्याला झाली. तो प्रभासला म्हणाला, मी तुला यापूर्वीच भेटायला हवे होते. प्रभास म्हणाला, आणखी वेळ गेलेली नाही. कोणाकडून अपेक्षा करणं सोडून दे. काही गोष्टींकडे मुद्दाम दुर्लक्ष करायला शिक. समोरची व्यक्तीही शेवटी माणूसच आहे. त्यामुळे त्या व्यक्तीकडून क्षुल्लक चुका होणारच. त्या चुकांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष कर. तसेच सकारात्मक विचारांचे पुस्तक वाच व त्यामधील विचार प्रत्यक्षात आपल्या स्वभावात उतरवण्याचे प्रयत्न कर. प्रयत्नाने तुझा राग नक्कीच जाईल. प्रभासच्या बोलण्याने सचिन खूप प्रभावित झाला. आता काहीही करून रागावर नियंत्रण मिळवायचे असे ठरवून प्रत्यक्षात अंमलात आणणे सुरू केले. सकारात्मक विचारांची पुस्तके वाचणे सुरू केले. चांगल्या विचारांचे खतपाणी त्याच्या मनाला मिळाल्यामुळे त्याला आता ताजेतवाने झाल्यासारखे वाटू लागले. आता त्याची पत्नी माहेरी जाऊन आता 8 दिवस झाले होते. त्याला तिच्याकडे जावेसे वाटत होते. पण आधी आपण आपल्यामध्ये सुधारणा करू व मग तिला परत आणू असे त्याने ठरवले. आता तो आपल्या दुरावलेल्या मित्रांनाही जाऊन बोलू लागला. 8च दिवसात त्याने आपल्या वर्तनात खूप बदल केला. कार्यालयातील सहकारी मित्र यांच्यामध्ये तो आता खूप चांगला वागू लागला. सकाळी लवकर उठून कपड्यांचा साचलेला ढीग धुवून काढायचा त्याने ठरवलं. पण रात्री वेळ खूप वाजत असल्यामुळे त्याला सकाळी लवकर उठता आले नाही. उठेपर्यंत ऑफिसची वेळ होत आली होती. त्याने गडबडीत आवरले व ऑफिस गाठले. दुपारी 4 वाजता त्याने आपल्या पत्नीला फोन केला, पण तिने फोन उचलला नाही. त्याने तिला मोबाईलवर सॉरी म्हणून मेसेज केला, पण तिचा रिप्लाय आला नाही. त्यामुळे त्याला थोडा वेळ वाईट वाटले, पण क्षणभरच, कारण सकारात्मक विचारांचा प्रभाव. अपेक्षाभंग झाल्यास दुःख करायचे नाही असा विचार मनात येऊन तिला सुट्टीच्या दिवशी आणायला जायचे असे त्याने मनात ठरवलं. ऑफिस सुटल्यानंतर रात्री तो घरी आला तर त्याला घराचा दरवाजा उघडा दिसला. काही दिवसांपासून त्या भागांमध्ये चोरांचा खूप सुळसुळाट झाला होता. दिवसाच काही ठिकाणी चोऱ्या झाल्या होत्या. त्यामुळे त्याने दबक्या पावलाने सावधगिरीने घरात प्रवेश केला. पाहतो तर काय, घर खूप स्वच्छ झाले होते. तिथे लक्ष्मीचा हात फिरला होता. कपडे वाळण्यासाठी बांधलेल्या दोरीकडे त्याचे लक्ष गेले तर त्या दोरींवर त्याचे इतक्या दिवसांपासून धुवायचे राहिलेले कपडे धुवून वाळवण्यासाठी टाकलेले होते. त्याने थोडे पुढे होत स्वयंपाकघरात पाहिले तर त्याची पत्नी स्वयंपाक करत असलेली त्याला दिसली. क्षणभर त्याचा त्यावर विश्वास बसला नाही. त्याचे डोळे पाणावले. त्याच्या लक्षात आले, त्याच्या पत्नीकडे घराची एक चावी शिल्लक होती. तिने त्याच चावीने घर उघडले होते. ती नसताना घरात आलेली उकिरड्याचे रूप व ती आल्यानंतर घराला आलेले घरपण यामधील फरक त्याला स्पष्ट जाणवला. त्याची चाहूल लागताच तिने मागे वळून पाहिले. तो तिच्याकडे पाहत भावनाविवश होऊन म्हणाला, का गेली होतीस मला सोडून? तुझ्याशिवाय माझे कोण आहे? ती म्हणाली, मी फक्त शरीराने तिकडे गेले होते, मनाने तर तुमच्याजवळच होते. तो म्हणाला, तू दूर गेल्यावर मला तुझी किंमत कळाली. आता तुझ्यावर कधीच रागवणार नाही. ती म्हणाली, आता मीही कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही. दोघांच्याही डोळ्यात अश्रू दाटून आले. सुप्त प्रेमभावना उफाळून वर आल्या. दोघेही जगाला विसरून एकमेकांच्या मिठीत विसावले. पुन्हा कधीच न दुरावणार नाही.